कर्जत खालापूरचे सन्माननीय माजी आमदार, एक कर्तृत्ववान नेतृत्व सुरेश भाऊ लाड यांचा या ठिकाणी जाहीर पक्षप्रवेश होतोय. सन्माननीय आपले नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब, सन्माननीय आपले प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा प्रवेश होतोय.
कर्जत खालापूर मतदारसंघाचे माजी आमदार यांनी अखेर आज आपल्या अनेक राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांसोबत भारतीय जनता पक्षामध्ये जाहीर प्रवेश केलाय. आज नागपूर येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, भाजप नेत्या पंकजा मुंडे, मंत्री रवींद्र चव्हाण, आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी भाजपचे इतरही दिग्गज नेते यावेळी उपस्थित होते. यावेळी कर्जत तालुका भाजपचे पदाधिकारी लाड यांचं पक्षात स्वागत करण्यासाठी नागपुरात दाखल झाले होते. सुरेश लाड यांच्या भाजप प्रवेशामुळे कर्जत खालापूर मतदारसंघात भाजपची ताकद वाढली आहे.
कर्जत तालुक्याचे माजी आमदार आणि आमचे नेते सन्माननीय सुरेश लाडसाहेब यांनी आज माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीमध्ये माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या हस्ते आणि सर्व भारतीय जनता पार्टीच्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे. मी माननीय सुरेशभाऊ लाड साहेबांचं मनापासून स्वागत करतो. आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आज आनंदित आहोत की एक अतिशय मोठी अशी ताकद रायगड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीला मिळालेली आहे. भारतीय जनता पार्टी जी आज देशभरामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली समर्थपणानं उभी राहते आहे, त्या भारतीय जनता पार्टीचा सबका साथ सबका विकास हे सूत्र खऱ्या अर्थानं अवलंबायचं असेल तर जनसामान्यांपर्यंत केंद्र सरकारची कामं, राज्य सरकारची कामं ही पोहोचण्याची आवश्यकता आहे. आणि मला आनंद आहे की ज्यांनी या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तीन तीन वेळा प्रतिनिधित्व कर्जत मतदारसंघाचं केलेलं आहे, त्या कर्जत मतदारसंघाच्या गावागावांमध्ये सुरेश लाड साहेबांच्या विषयी एक मोठं आकर्षण आहे. सुरेश भाऊ आणि त्यांच्याबरोबर त्यांचे सर्व खंदे सहकारी हे सारे मिळून येणाऱ्या कालावधीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या सर्वसामान्य जनतेला त्यांना अभिप्रेत असलेला विकास करून देण्यासाठी हे निश्चितपणानं एक मोठी ताकद लावतील. त्यांच्याबरोबरीनं भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व सहकारी नेते हे निश्चितपणानं येणाऱ्या कालावधीमध्ये त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करतील आणि त्यांच्यामुळे या रायगड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी ही आता एक नंबरची पार्टी झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो. येणाऱ्या सर्व निवडणुका अतिशय ताकदीनं लढवण्याच्या दृष्टिकोनातून ही आज मुहूर्तमेढ रोवली गेली आहे. पुन्हा एकदा लाडसाहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून स्वागत.
Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, नागपूर.